मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. कोल्हापूरचे इतिहास संशोधक आदरणीय इंद्रजीत सावंत सर यांना भाजपच्या आणि आर एस एसच्या मुशीमध्ये तयार झालेला आणि मुख्यमंत्र्यांचा थेट जवळचा माणूस अर्थात प्रशांत कोरटकर या व्यक्तीने नुसती इंद्रजीत सावंत सरांना रात्री बारा वाजता फोन करून धमकी दिलेली नाही, शिवे शिवीगाळ दिलेली नाही, तर याच कोरटकर नावाच्या तथाकथित विकृत माणसाने छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांची अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन बदनामी केली. अत्यंत वाईट आणि अर्वाच्य भाषेमध्ये त्या ठिकाणी शब्द वापरले. बाजी प्रभू नसते तर शिवाजी महाराज जिवंतच राहिले नसते, अशा पद्धतीचं वक्तव्य त्या माणसाचं आहे. शिवाजी महाराज पळून गेले होते अशा पद्धतीनं तो माणूस त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये त्या ठिकाणी बोलतो आहे. माझ्या Santosh Shinde ऑफिशियल या यूट्यूबवर सुद्धा मी ती रेकॉर्डिंग त्या ठिकाणी टाक टाकलेली आहे. म्हणजे एखादा माणूस किती विकृत असू शकतो याचं उदाहरण आहे. आणि ज्या अनाजी पंतांनी आणि त्याच्या पिलावळीने छत्रपतींना आणि त्यांच्या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीनं त्रास दिलेला आहे, इतिहास बदनाम केलेला आहे, ब्रिटिश लेखकांनी किंवा त्या काळच्या माणसांनी जे लिहून ठेवलंय तोच संदर्भ फक्त सांगून शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलेलं नाही, तर याच तथाकथित ब्राह्मण मंडळींनी किंवा त्यांच्या सांगण्यावरूनच ते मार्टिननी जे लिहून ठेवलंय, फ्रान्सिस मार्टिनने, तेच इंद्रजीत सावंत सर सांगतायत. शिर्के गद्दार असल्याचा कुठेही पुरावा नाही. अशी मांडणी करणं सुद्धा या अनाजी पंतांच्या पिलावळींना जर मिरच्या झोंबत असतील तर इंद्रजीत सावंतांना डिस्टर्ब करण्याचा किंवा घरात घुसून मारण्याचे त्या ठिकाणी धमकीवाजा इशारा त्या ठिकाणी या कोरटकरने दिला.
एवढ्यावर थांबलाय का तो? अजून असंख्य काय काय बोललाय, त्या सगळ्यांचा मी समाचार घेणार आहे. माझी एवढीच विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपलं हे यूट्यूब असू द्या, फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, फॉलो करा, कारण तुम्ही आम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय, फॉलो केल्याशिवाय संपर्कात राहणार नाही. आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारी माणसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे लक्षात ठेवा. म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका. आपला बॉस सागर बंगल्यावर आहे आणि आपला बॉस राज्याचा मुख्यमंत्री, गृहमंत्री असल्यामुळं आपलं कुणीच वाकडं करणार नाही असं त्या कोरटकर नावाच्या व्यक्तीला वाटत असावं, म्हणून तो एवढी दादागिरी करतोय. आणि तो काय सांगतोय तुमच्या लक्षात आलं का? तो असं म्हणतोय किती तुम्ही ब्राह्मणांविषयी बोलणार. खरं तर काहीच बोललं गेलेलं नाही, कोणीही सांगत नाही की हे अत्यंत वाईट आहेत. ऑलरेडी त्यांनी इतकं वाईट लिहून ठेवलंय महाराजांविषयी, दोन्हीही महाराजांविषयी, की लिहिणारेही विकृतच आहेत हे सर्टिफिकेट त्यांना मिळालेलं असताना सुद्धा गोष्ट बघा कशी आहे, ज्या पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न याच तथाकथित मनुवाद्यांनी केलेला आहे, तोच असं म्हणतो की बाजीप्रभू नसते तर छत्रपती शिवाजी महाराज जिवंत सुद्धा राहिले नसते. आणि तो म्हणतो बाजीप्रभू देशपांडे ब्राह्मण आहेत. तुम्ही काही देशपांड्यांचा इतिहास तपासून पहा, ते कायस्थ आहेत, सीकेपी आहेत, ते ब्राह्मण नाहीत. अजून काही मंडळी असेल, मला त्यांच्या जातीबद्दल अजिबात बोलायचं नाही. स्वराज्यासाठी जो जो लढला आणि स्वराज्यासाठी जो जो धारातीर्थी पडला त्या प्रत्येकांविषयी माझ्या मनात प्रचंड आदर आहे. पण ज्यांनी उदाहरणं दिलेली आहेत ती अत्यंत साफ चुकीची आहेत आणि त्याचं खंडन करणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून मी आपल्या समोर बोललो. तो सगळ्यात महत्वाची धमकी वजा काय बोलतोय, या राज्याचा मुख्यमंत्रीच ब्राह्मण आहे, सरकार सुद्धा त्यांचंच आहे, त्याच विचाराने ही सगळी लोक काम करतायत. आणि तुमची हिंमत कशी होते शिवाजी महाराजांचा इतिहास खरा सांगण्याची? कारण तुम्ही जाणीवपूर्वक एका जातीला टार्गेट करताय, ब्राह्मणांना टार्गेट करताय. काय संबंध आहे का? आणि तू कसा फिरतो, कसा राहतो, कसा जगू शकतो?
हेच बघतो, अशी धमकी तो कोरटकर नावाचा नागपुरी हा इंद्रजीत सावंत साहेबांना त्या ठिकाणी देतो. लक्षात ठेवा, इंद्रजीत सावंतांच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ संभाजी ब्रिगेडशी आहे, इथल्या महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींशी आहे. सुट्टी नाही देणार तुम्हाला. काय चूक करतात ते? सावंत सर छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास मांडतात, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास मांडतात, इतिहासाचं संशोधन करतात. आज शिवाजी महाराजांच्याच पदरी असणाऱ्या लोकांनी काय लिहिलंय, जे शकावली समकालीन त्याच्यामध्ये सुद्धा पुरावे बघा, किंवा थेट औरंगजेबाच्या करवी ज्यांनी कोणी लिहिलेलं आहे त्यांचं सुद्धा साहित्य कधी सुद्धा कुठं सुद्धा त्यांनी चुकीचं काही केलेलं नाही. भालजी पेंढारकर नावाच्या एका तथाकथित व्यक्तीनं जसं मोहित्याची मंजुळा आणली, त्याच पद्धतीनं शिर्के बदनाम करण्यासाठी यांना छावा चित्रपट काढावा लागला. चित्रपट अत्यंत दर म्हणजे दर्जेदार आहे, मस्त आहे, परंतु काही लोकांची मानसिकता इतकी घाणेरडी आहे की चुकीच्या पद्धतीनं लिहिलं. शिवाजी महाराजांबद्दल तो कोरटकर इतकं वाईट बोलतोय त्या ऑडिओमध्ये फोनवर की हा महाराष्ट्रात राहिला नाही पाहिजे या मताचा मी आहे. म्हणून एक वेळ इंद्रजीत सावंत सरांना जी धमकी दिली, शिवीगाळ केली, ती गोष्ट फक्त थोडी बाजूला ठेवा. शिवाजी महाराजांबद्दल हा व्यक्ती किती भयानक बोललाय, या शिवद्रोहाचं खरं तर थोबाड मुस्काड फोडलं पाहिजे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रपुरुष आहेत आणि त्यांना म्हणजे पळून जाणाऱ्यापैकी किंवा इतर असं वक्तव्य करणं म्हणजे हा प्रचंड मोठा राष्ट्रद्रोह आहे. राष्ट्रपुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी पहिला त्या कोरटकरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. गृहमंत्र्यांनी अजिबात पाठीशी घालू नये. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाच्या राज्यात राहता? मुख्यमंत्री या देशाचे राज्याचे प्रमुख आहेत, देशभर त्या ठिकाणी फिरतायत. याचा अर्थ असा होतो की तुम्ही कुणीही असू द्या, छत्रपतींचे कितीही निष्ठावंत मावळे, इतिहास संशोधक किंवा कुणीही असू द्या, आम्हीच ग्रेट आहोत हे त्या व्यक्तीला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे तुम्हाला मान्य आहे का? हा माझा सदर प्रश्न आहे. किती लोकांना वाटतं की त्या व्यक्तीवर राष्ट्रपुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हाच दाखल झाला पाहिजे? शांत बसून चालणार नाही.
इंद्रजीत सावंत, जयसिंगराव पवार सर, आह साळुंके सर, मामा देशमुख सर, पुरुषोत्तम खेडेकर साहेब, चंद्रशेखर शिकरे साहेब यांच्यासारखे असंख्य इतिहास संशोधक, अभ्यासक, लेखक महाराष्ट्राला एक नवीन दिशा देण्याचं काम करतायत आणि सगळ्यात महत्वाचं खरा इतिहास पुढे आणण्याचं काम करतायत. ज्या पद्धतीनं चिटणीसांनी किंवा सरकारकुनांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात प्रचंड मोठे डावपेच रचले, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, नाव दुसऱ्याचं लावताय आणि काम तुम्ही करताय हे लक्षात ठेवा. महाराणी सोयराबाई साहेब असतील किंवा इतर शिवाजी महाराजांच्या पत्नी अर्थात संभाजी राजांच्या सगळ्या मातोश्री आपल्या मुलावर भले ते सावत्र असू द्या प्रचंड प्रेम असताना सुद्धा स्वराज्यासाठी लढणाऱ्या मावळ्यांप्रती कुटुंबामध्ये वाद असू शकतो असं होणार नाही, उलट चुकीच्या पद्धतीनं दाखवलं जातंय. म्हणून आपलं नेहमी म्हणणं आहे कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही. त्याच्यावरून तुम्ही जर खोटं नाटं मांडत असाल तर अजिबात नाही, तुम्हाला धडा शिकवला जाणार आहेच. पण त्याच्या पलीकडे जाऊन मला असं म्हणायचं आहे, ज्या पद्धतीची हिंमत ह्या लोकांची होते, या लोकांची झाली, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही हे मला या माध्यमातून सांग. कोरटकर पेक्षा कोरटकरचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधणं गरजेचं आहे. काय म्हणतोय कोरटकर? पळपुट्या आता म्हणतोय की मी आणि इंद्रजीत सावंत कधीही एकमेकांशी बोललो नाही, माझी मला सावंतांची ओळख नाही, उलट माझा तो आवाज सुद्धा नाही, माझ्या फोनवरून किंवा माझ्या याच्यावरून कदाचित दुसरं बोलला असेल, मला माहीत नाही. सगळं व्हॉइस टेस्टिंग होईल, सगळं सगळं होईल, हा सगळा महत्वाचा मुद्दा आहे. पण महाराष्ट्रातल्या महापुरुषांना जाणीवपूर्वक काही तथाकथित जाणीवधारी किंवा इतर मानसिकतेची मंडळी, जे मला म्हणायचं नव्हतं आणि म्हणणार सुद्धा नाही, ते अशा पद्धतीनं वक्तव्य करून देवाभाऊंना त्या ठिकाणी प्रमाण मानतायत, चांगली गोष्ट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे इथून पुढं म्हणजे ब्राह्मणांचं सरकार आलं, त्यांचीच त्या ठिकाणी शक्ती आणि पाठबळ जबरदस्त असताना सुद्धा गोष्ट लक्षात घ्या, या बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवून त्यांनी इतिहास आपल्या आपल्या परीनं वळवला पळवला हे सुद्धा विसरून चालणार नाही. सगळ्यात महत्वाची आणि महाराष्ट्राला धक्का देणारी गोष्ट म्हणजे म्हणजे जाणीवपूर्वक महाराजांना किंवा महापुरुषांना टार्गेट केलं जात आहे. हा बामणी कावा समजून घेतला पाहिजे, ओळखला पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब जरी त्यांचे नेते असले तरी ते त्या विचाराने काम करणार नाहीत. प्रमुख पदावर बसलेत, महाराष्ट्राची काळजी त्यांना शंभर टक्के असेल. असं असताना सुद्धा अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य ह्या लोकांकडून केलं गेलं. कुठलाही इतिहास संशोधक किंवा इतिहासावर बोलणारा वाचाळवीर सुद्धा चर्चा करत नाही, केलेली नाही. माझे एक दोन तीन मुद्दे ते तुमच्या लक्षात येतील, परंतु ते मुद्दे समजून घ्या. आताच एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती झाली आणि बऱ्याच ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जीवनावर ऐतिहासिक व्याख्यानं ठेवावे म्हणून आपली एक कल्पना होती, महाराष्ट्रभर सगळीकडे झालं सुद्धा. आता मला सांगा, ते जर एकाच कुठल्या तरी इंग्लिश स्कूलच्या किंवा शाळेवर जर ते मोठ्या प्रमाणात घेतलं असेल किंवा एखाद्या सभागृहात हा कार्यक्रम जर घेतला असता किंवा काय चर्चा केली असती तर बिघडलं कुठं असतं? विनाकारण दोन पाच लोकांमध्ये नेहमी चर्चा करण्यापेक्षा सगळ्या लोकांशी चर्चा केली पाहिजे या मताचं मी. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, ज्या मुद्द्यावर मी आपल्यासोबत चर्चेला आलोय, शिर्केवाडी असेल, पलीकडे शिरकोली असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये, सगळ्या डोंगर रांगामध्ये शिर्के आणि पडवळ आणि त्यांच्या नातेगोत्यांचं संख्याबळ आहे. ग्रामस्थ ते तिथले स्थानिक आहेत. त्यांना विचारलं, अशा पद्धतीचा तुमच्यावर ठपका आहे, तुम्हाला गद्दार ठरवलं जातंय, तर ते म्हणतात हळूहळू काही इतिहास संशोधक बोलतायत, वक्ते मात्र बोलायला तयार नाही. मी तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. जे जे शिवरायांवर बोलणारे वक्ते म्हणून स्वतःला घेतात ते सगळे पैशावर त्या ठिकाणी भाषणं देतात, पैसे दिल्याशिवाय ते कुठेही भूमिका मांडत नाहीत. शिवाजी महाराजांच्या नावावर फक्त आणि फक्त जोगवा मार मागण्याचं काम करतात, हे सावधलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, जी बदनामी करणाऱ्याला आणि बदनामी करायला फार प्रभावी आहे, ते म्हणजे खोटे नाटे जे पुरावे त्या ठिकाणी पुढे आणले जात आहेत ते किती वादग्रस्त आणि चुकीचे असू शकतात हे मी वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. पण इंद्रजीत सावंतांना धमकी देणं म्हणजे चितपटानो तुमच्या तेवढी पात्रता आणि लायकी नाहीये. कदाचित तुम्ही वेश बदलून बोंबलत फिरत असाल तरी सगळं सगळ्यांना कळतं, वेळेत काढलं जातं, हे विसरून चालायचं नाही. अजून एक महत्वाचा मुद्दा, इंद्रजीत सावंत म्हणे हे काही इतिहास संशोधक वाटत नाहीत वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे वयस्कर लोकच ते त्या विचारधारेचे असतील. ते आज कुठे आहेत हे विचार करा. ते आज कुठंतरी एखाद्या त्यांच्या मुलाकडं, मुलीकडं, प्लांटवर किंवा शेतीवर गेलेले असतील. जर त्याला म्हणजे कार्यकर्त्याला काळजी असेल सर्वसामान्य माणसाला, तर ह्या पोट भरलेल्या लोकांना का नसावी? कोणीच मान्य करणार नाही. आणि कोरटकर ज्या पद्धतीनं बाजू मांडतोय त्याची किंवा घाणेरडं बोलतोय, त्याच्यामध्ये छत्रपतींचा, छत्रपती घराण्याचा आणि मावळ्यांचा, तुमच्या माझ्यांचा सगळ्यांचा अवमान किंवा अपमान करण्याची त्यांची मानसिकता अत्यंत वाईट आणि घाणेरडी आहे. हे लोक नाही या समाज माध्यमात टिकू शकत. काहीच त्या ठिकाणी डोकं नसलेले लोक आहेत हे. याच्यापेक्षा भयानक काहीच असू शकत नाही असं मला या माध्यमातून सांगायचं आहे. राहिला प्रश्न इंद्रजीत सावंतांच्या धमकीचा. कोरटकर आणि तू आणि तुझे चेला चपाटी कुठलेही ठिकाण आणि वार वेळ सांगा. संभाजी ब्रिगेडची महत्वाची अख्ख्या महाराष्ट्रातली टीम तुम्हाला येऊन भेटल्याशिवाय राहणार. काय केलं ह्या म्हणजे व्यक्तीनं? छत्रपती संभाजी महाराजांबद्दल किंवा त्यांच्या मावळ्यांबद्दल इतकं चाय म्हणजे चुकीचं असताना सुद्धा या लोकांनी विरोधच केला नाही, हे सगळ्यात महत्वाचं. बरेच जण म्हणतात इंद्रजीत सावंतांनी चाळीस वर्षापूर्वी लिहिली, मग आता उकरून काढायची काय गरज आहे? आमची लोक नव्हती वाचत, लोक नव्हती संशोधन करत, आता कुठंतरी वाचायला लागली कारण ते सप्रमाण त्या ठिकाणी येऊ लागलं म्हणून. आणि हे जर नाही कळणार, सिस्टीम जर आपल्याला नाही कळाली तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव मला तर वाटतं कुठलं नाही. म्हणून इंद्रजीत सावंतांच्या केसाला झक जरी धक्का लागला, गाठ संभाजी ब्रिगेडशी लक्षात ठेवा, जशा तसं तुमच्या इथं येऊन उत्तर दिलं जाईल, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काय नाही. कारण तुम्ही कुणाच्या जीवावर उड्या मारता रे? तुम्ही कुणाच्या जीवावर ह्या सगळ्या गोष्टी करता? आमचीच लोक फितूर झाली, परकी झाली किंवा आमच्यातून निघून गेली. कुणासाठी कुणामुळं त्या ठिकाणी लढायचं आणि संघर्ष करायचा हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. हे मला या माध्यमातून सांगायचं. सावंत सरांना दिलेल्या धमकीचा तर निषेध आहेतच, पण कोरटकर तुझी असेल हिंमत तर पुण्यात येऊन दाखव, असेल हिंमत तर तू सांगशील तिथं आम्ही यायला तयार आहे, कुठंही यायला तयार आहे. होऊन जाऊ दे एकदा डिबेट तुमची नामची. इतकी घाणेरडी आणि भटळलेली मानसिकता तुमची असेल असं महाराष्ट्रात कधीही वाटलं नव्हतं, हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. कारण आता आम्ही शांत बसलो तर पोथी ओळखल्या जाईल होईल, म्हणून आम्ही आता ऍक्शन मोडवर आहोत मावळे म्हणून. मावळा कधीच थांबत नाही आणि चुकीचं अजिबात मान्य सुद्धा करत नाही, एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.